मुरुम शहरातील अक्कलकोट रस्त्यावर श्रीराम मंगल कार्यालयाजवळील बेळंब पुलाजवळ मंगळवारी तारीख वीस मे रोजी सकाळी झालेल्या अपघातात शहरातील उद्योजक प्रशांत मुदकन्ना यांचे वडील काशीनाथ पाटील गंभीर जखमी झाले. काशीनाथ पाटील हे मुरुमकडे येत असताना समोरून केसर जवळग्याच्या दिशेने जाणाऱ्या वीस वर्षीय मद्यधुंद अवस्थेतील तरुणाने त्यांच्या वाहनास समोरासमोर धडक दिली. या धडकेत दोन्ही वाहने रस्त्यावर कोसळली. विशेष म्हणजे धडक दिलेल्या दुचाकीवर देशी दारूच्या बाटल्यांचा बॉक्स होता, जो रस्त्यावर पडून अनेक बाटल्या फुटल्याचे दृश्य उपस्थितांनी पाहिले. घटनेनंतर रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी दोघांनाही तात्काळ मुरुम ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर काशीनाथ पाटील यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सोलुपा सोलापूर येथे रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान केसर जवळग्याच्या मद्यधुंद तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण असून मद्यधुंद वाहन चालकावर कठोर कारवाईची मागणी होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.